नमस्कार, Renuka's kitchen आज आपण उपवासाचे फ्रेंच फ्राईज बघणार आहोत. खायला टेस्टी, करायला अतिशय सोपी अशी रेसिपी आणि एकदा केली तर नेहमी उपवासाला तुम्ही करताल अशी ही रेसिपी आहे. चला तर मग लगेच सुरुवात करूया. इथे मी साबुदाणा एक कप साबुदाणा मिक्सरमधनं बारीक करून घेतलेला आहे. रवा जसा आपला जाड रवा असतो त्याचप्रमाणे वाटून घ्यायचं. त्यामध्ये दोन मिरच्या बारीक चिरून घातलेल्या आहेत, अर्धा चमचा जिरे घेतलेला आहे, भाजलेल्या दाण्याचा कूट घेतलेला आहे दोन चमचे. आता कोथिंबीर घालायची आणि यामध्ये उकडलेला बटाटा आपल्याला घालायचा आहे. तर इथे मी तीन ते चार बटाटे मीडियम आकाराचे उकडून घेतलेले आहेत, साल काढून छान खिसून घेतलेला आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि हा आता हे सर्व आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे, छान मळून घ्यायचं आहे आपल्याला हे सर्व मिश्रण. जर मळताना तुम्हाला इथे थोडंसं कोरडं जाणवलं तर थोडंसं पाणी घालू शकता तुम्ही एक दोन चमचे, नाहीतर बटाट्याचं जे मॉइश्चर आहे त्यामध्येच आपलं हे छान मळलं जातं. इथे मला अजिबात पाण्याचा वापर करावा लागला नाहीये, बटाट्यामध्ये हे छान मळलं गेलेलं आहे. रेसिपी करायला खूप सोपी आहे आणि खायला खूपच टेस्टी आहे. जर तुम्ही एकदा केली तर तुम्ही नेहमी उपवासाला हीच रेसिपी करताल. तर अशा प्रकारे आपल्याला हे मळून घ्यायचं आहे, झालेलं आहे मळून. आता आपण याचे दोन भाग करून घेऊया. पोळपाटावर एक भाग घेऊया यातला आणि तो आता आपल्याला लाटून घ्यायचा आहे. लाटताना थोड्याशा साईडला त्याला असे क्रॅक जातात, तर आपण ते नंतर कट करून घेणार आहोत, त्यामुळे क्रॅक गेले तरी काही प्रश्न नाही. तर अशा प्रकारे थोडंसं हाताने दाबून घ्यायचं आणि थोडंसं जाडसर असंच आपल्याला लाटून घ्यायचं आहे अशा प्रकारे. तर आता साईडला जे क्रॅक गेलं होतं ते आपण असं कट करून घेणार आहोत, चौकोनी आकारामध्ये आपण घेणार आहोत. आणि आता जसे फ्रेंच फ्राईज असतात त्याचप्रमाणे आपण ह्याला शेप देणार आहोत, असे कट करून घेणार आहोत. तर तुम्हाला आवडतील त्या आकारामध्ये तुम्ही इथे कापू शकता. मधनंसुद्धा थोडासा कट दिलेला आहे. आता तुम्हाला दाखवते, ह्याची जाडी बघा आणि याचा शेप बघा, आहे का नाही सेम दिसतात का नाही फ्रेंच फ्राईज सारखे. खूपच सुंदर असे तयार झालेले आहेत. आता याच पद्धतीने उरलेल्या पिठाचं सुद्धा लाटून घेते. साईडचे कट करून घ्यायचं आणि आपल्याला हव्या त्या आकारामध्ये कापून घ्यायचे आहेत. पण आपण फ्रेंच फ्राईज करतोय तर आपण त्याच शेपमध्ये हे कापून घेतो आणि मधनं कट देऊया, म्हणजे परफेक्ट फ्रेंच फ्राईज असतात तसे आपल्या ह्याला शेप आलेला आहे, बघू शकता तुम्ही.
आता हे सर्व एका प्लेटीमध्ये काढून घेते आणि तेल गरम करायला ठेवलेलंच आहे. कडकडीत तेल छान गरम झालं की गॅस मिडियम करायचा आणि आता ह्या तेलामध्ये मावतील तेवढे आपण तळून घ्यायचे आहेत. लगेचच ह्याला चमचा लावायचा नाहीये. एक अर्धा एक मिनटं झाला की मग उलटपालट करत मस्त गोल्डन ब्राऊन रंगावर आपण तळून घ्यायचं आहे. आता उपास असला की नेहमी ते साबुदाणा भगर खाऊन खाऊन कंटाळा येतो आणि कधी आपला साबुदाणा भिजवायचा सुद्धा राहून जातो. तर आता अजिबात टेन्शन नाही. जेव्हा खाऊशी वाटलं तेव्हा लगेचच आपण हे झटपट अगदी दहा मिनिटांमध्ये तयार करू शकतो. आता याचप्रमाणे दुसरी बॅचसुद्धा तळून घेते. मस्त गोल्डन रंग आला की काढून घ्यायचे. आवाज बघायचा, अगदी कुरकुरीत असे झालेले आहेत. वरनं मस्त कुरकुरीत आणि आतमधनं अगदी सॉफ्ट असे हे फ्रेंच फ्राईज तयार झालेले आहेत. एकदा केले की नेहमीच सगळे उपवासाला हेच करायला लावतील तुम्हाला. तर एकदा नक्की करून बघा आणि कसे झाले मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, फ्रेंड्सबरोबर शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.